नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. सोमवार दिनांक 22 सप्टेंबरपासून नवरात्र उत्सवास प्रारंभ होणार आहे. नवरात्रीमध्ये घटस्थापना, कन्यापूजन, कुलदेवीचा मानसन्मान, त्याचप्रमाणे नवरात्र उपवासाला देखील विशेष महत्त्व आहे. संपूर्ण भारतामध्ये नवरात्रीचा हा उत्सव अतिशय आनंदाने आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला जातो. पूर्णपणे भक्तिमय वातावरणामध्ये नवरात्र उत्सव साजरा केला जातो. नवरात्रीमध्ये जसे स्वच्छतेला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे नवरात्रीच्या उपवासाला देखील विशेष असे महत्त्व आहे. नवरात्रीचा उपवास करण्याला विशेष असे नियम आहेत, तर हे नियम पाळूनच आपण उपवास करायचा आहे, तरच आपण केलेल्या उपवासाचे फळ आपल्याला मिळणार आहे आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळणार आहे. तर हा नवरात्रीचा उपवास कसा करावा, कधी धरावा, कधी सोडावा, या उपवासाला काय खावे, काय खाऊ नये, हा उपवास करताना कोणत्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, आपल्या घरामध्ये कोणीच हा नवरात्रीचा उपवास करत नसेल तर आपण हा उपवास केला तर चालतो का, आपल्याला जर उपवास करणे शक्य होत नसेल तर आपण हा उपवास सोडला तरी चालतो का, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्र उत्सवाला विशेष असे महत्त्व आहे. संपूर्ण भारतामध्ये नवरात्र उत्सव हा भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला जातो. नवरात्र उत्सव हा दुर्गा मातेला समर्पित आहे. महाराष्ट्रामध्ये नवरात्र उत्सव हा कुलदेवीला समर्पित आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास केला जातो आणि 10व्या दिवशी उपवास सोडला जातो. सर्वप्रथम आपण उपवास या शब्दाचा अर्थ समजून घेऊ. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे बसणे. देवाजवळ बसणे, त्यांचे पूजन करणे, नामस्मरण करणे, त्यामुळे आपले मन शुद्ध होते. उपवासाचे जसे धार्मिक महत्त्व आहे तसेच आरोग्यदायी महत्त्वही आहे. उपवास करताना फक्त खाण्यापिण्याचे बंधन असणे आवश्यक नाही, तर आपण अंतर्मनाने सुद्धा शुद्ध असणे आवश्यक आहे. म्हणजे आपण दुसऱ्याबद्दल देखील चांगले विचार करणे आवश्यक आहे. आपल्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल चांगला विचार असणे असा उपवास म्हणजे देवाला अंतर्मनापासून केलेला उपवास हा खरा उपवास असतो. नवरात्रीचा उपवास दोन प्रकारे केला जातो. तुम्ही कोणत्याही पद्धतीने उपवास करू शकता. तर पहिली पद्धत म्हणजे ज्या दिवशी देव बसतात त्या दिवशी हा उपवास धरला जातो. म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदेला देव बसतात त्या दिवशी उपवास धरला जातो आणि ज्या दिवशी देव उठतात त्या दिवशी हा उपवास सोडला जातो. जर तुमच्याकडे नवमीला देव उठत असतील तर तुम्ही त्या दिवशी उपवास सोडायचा आहे आणि जर तुमच्याकडे दशमीला देव उठत असतील म्हणजे दसऱ्या दिवशी देव उठत असतील तर त्या दिवशी तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. हा उपवास 9 दिवस केला जातो. यामध्ये फलाहारच घेतला जातो. प्रत्येक भागानुसार नवरात्रीच्या उपवास करण्यामध्ये थोडासा फरक असू शकतो, पण बऱ्याच ठिकाणी नवरात्रीच्या उपवासामध्ये फलाहारच घेतला जातो. काही ठिकाणी फक्त एखादे फळ खाऊन उपवास केला जातो, म्हणजे रोज एकच फळ खायचं आहे सकाळी किंवा संध्याकाळी. तर काही ठिकाणी या उपवासामध्ये फक्त एक खजूर खाल्ले जाते किंवा फक्त मंदिरातील तीर्थ घेऊन उपवास केला जातो. अशी उपवास करण्याची कडक पद्धत देखील बऱ्याच ठिकाणी आहे. तर काही ठिकाणी भगर किंवा शाबू खाल्ली जाते, बटाटे वगैरे खाल्ले जातात, पण बहुतेक सर्वच ठिकाणी फलाहार घेऊनच हा नवरात्रीचा उपवास केला जातो. उपवास करताना आपल्या शारीरिक तब्येतीकडे सुद्धा लक्ष देणे आवश्यक आहे. आपल्याला जर उपवास जमत नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तर चालेल, तुम्ही त्याऐवजी इतर सेवा करू शकता किंवा बसता उठता उपवास करणार असाल तर देखील चालेल, कारण आपल्या आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्ही जमत असेल फलाहार घेऊन उपवास करणे तर तुम्ही फलाहार घेऊन उपवास करू शकता किंवा तुम्ही इतर सेवा करू शकता किंवा बसता उठता उपवास करू शकता. तर हा बसता उठता उपवास कसा करायचा? बऱ्याच जणांना 9 दिवस उपवास करणे शक्य नाही, काही कारणास्तव किंवा तब्येतीची काळजी असते, उपवास करणे शक्य होत नाही, तर आपण बसता उठता उपवास करायचा आहे. बसता उठता उपवास म्हणजे आपल्याला ज्या दिवशी देव बसतात त्या दिवशी उपवास पूर्ण दिवस करायचा आहे आणि काही ठिकाणी हा उपवास रात्री सोडला जातो किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही हा उपवास सोडू शकता. जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्या पद्धतीने करू शकता. आणि ज्या दिवशी देव उठतात त्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. मग करायचा कधी? तर तुमच्याकडे जर देव नवमीला उठत असतील तर तुम्ही अष्टमीचा उपवास करायचा आहे आणि नवमीला उपवास सोडायचा आहे. आणि जर तुमच्याकडे दशमीला देव उठत असतील तर तुम्ही नवमीचा उपवास करायचा आहे आणि दशमीला तुम्ही दसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बसता उठता उपवास करायचा आहे. बसता उठता उपवास करताना देखील आपण भगर, शाबूची खिचडी किंवा तळले पदार्थ खाऊ नये, तर आपण फलाहार घेऊनच उपवास करायचा आहे. चहा, दूध, कॉफी आणि खजूर तुम्ही खाऊ शकता. या दोन पद्धतीने नवरात्रीचा उपवास केला जातो. आता तिसरी एक पद्धत अशी आहे की नवरात्रीमध्ये रोज उपवास केला जातो, पूर्ण दिवस उपवासच केला जातो, काही खाल्ले जात नाही आणि रात्रीच्या वेळी हा उपवास दही भात खाऊन सोडला जातो. असा उपवास रोज नवरात्रीमध्ये केला जातो. हा उपवास नवमीपर्यंत केला जातो. अशी देखील उपवास करण्याची एक पद्धत आहे, पण याला काही शास्त्र मान्यता नाही. तर हा नवरात्रीचा उपवास कोण कोण करू शकतं? घरातील कुलस्त्रीने हा उपवास करावा, त्याचबरोबर पुरुषाने देखील हा उपवास केला तरी चालतो. आता सासूबाईंना जमत नसेल तर सुनेने हा उपवास केला तर चालतो किंवा सुनेला जमत नसेल तर सासूने किंवा तिच्या मिस्टरांनी उपवास केला तरी चालतो. संकल्प करून सुद्धा तुम्ही 3 वर्ष, 5 वर्ष, 11 वर्ष असा संकल्प करून नवरात्रीचा उपवास करू शकता. आणि संकल्प नाही केला आणि आपण कायमस्वरूपी हा उपवास करणार असाल तर नवरात्रीचा उपवास तुम्ही कायमस्वरूपी करू शकता. नवरात्रीमध्ये उपवास करण्याला काही विशेष नियम आहेत. तर सर्वप्रथम आपण मांसाहार पूर्णपणे टाळायचा आहे. नवरात्रीमध्ये कुणीही मांसाहार करत नाही ही गोष्ट सांगण्याची आवश्यकता नाही, तरी देखील सांगते की मांसाहार अजिबात करायचा नाही. घरी अथवा बाहेर कुठेही मांसाहार करायचा नाही. नवरात्रीमध्ये ज्या व्यक्तीचा उपवास आहे त्यांनी चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाहीत. स्त्रिया जर उपवास करत असतील तर त्यांनी चामड्याची चप्पल किंवा चामड्याची पर्स वापरू नये. त्याचबरोबर पुरुष जर उपवास करत असतील तर त्यांनी चामड्याचा बेल्ट आणि चामड्याची चप्पल वापरू नये. नवरात्रीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीने गादीवर झोपू नये. धुतलेलेच अंथरूण आणि पांघरूण वापरायचे आहे. ते नवरात्रीच्या अगोदर आपण धुवून ठेवायचे आहे आणि ते नवरात्रीमध्ये आपण तेच वापरायचे आहे.
आणि उपवास आहे म्हणून देखील आपण दिवसभर झोपून काढू नये. नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ, त्याचबरोबर देवीला कुंकुमार्चनेच्या सेवा कराव्यात. रोज देवीला एक माळ अशी 9 दिवस 9 माळी आपण देवीला अर्पण करायचे आहेत. हे सर्व करत असताना आपण आपल्या तब्येतीची देखील काळजी घेणे आवश्यक आहे. काही औषधं असतील तर ती वेळेवर घ्यावीत. जे काही पथ्यपाणी आहे ते देखील आपण व्यवस्थित करायचे आहे. तब्येतीमुळे उपवास करणे शक्य नसेल किंवा वय जास्त झाल्यास, वयोवृद्ध असाल आणि उपवास करणे शक्य होत नसेल तर आपण घरातील इतर व्यक्तींना उपवास करण्यास सांगावे. तर त्यांनाही शक्य नसेल तर आपण बसता उठता उपवास घरातील एकाने जरी केला तरी देखील चालेल. आपला उपवास करण्यामागची श्रद्धा किंवा भाव महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर आपल्या तब्येतीची काळजी देखील महत्त्वाची आहे. बऱ्याच ठिकाणी असेही असते की घरामध्ये कोणाचाच नवरात्रीचा उपवास नसतो, पण आपली देखील उपवास करण्याची इच्छा असते, तर आपण हा उपवास केला तर चालतो का? तर जरूर तुम्ही हा उपवास करू शकता. हा उपवास करावा किंवा करू नये असे कोणतेही नियम नाही, तर हा उपवास तुम्ही केला तरी चालतो. तर तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल 3 नवरात्री, 5 नवरात्री किंवा 11 नवरात्री तर तसा करू शकता, किंवा कायमचा करणार असाल प्रत्येक नवरात्रीमध्ये तर तसाही केला चालतो, किंवा तुम्ही बसता उठता करणार असाल तसाही केला तरी चालतो. उपवास करत असताना आपल्या शरीराला त्रास करून आपण उपवास करू नका, असा उपवास देवीलाही मान्य नसतो. तर तेवढ्याच श्रद्धेने तुम्ही इतर काही सेवाही करू शकता. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवसाला विशेष असे महत्त्व आहे, त्या दिवशी तुम्ही काही ना काही सेवा जरूर करू शकता. नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्ही उपवास करत असाल आणि तुम्हाला इतर काही सेवा करणे शक्य होत नसेल तर तुम्ही देवीचा कोणताही मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा साधा सोपा मंत्र म्हटला तरी देखील चालेल, किंवा तुम्हाला येत असलेला कोणताही देवीचा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर मैत्रिणींनो, नवरात्रीच्या उपवासाविषयी जास्तीत जास्त शंकांचे निरसन करण्याचा प्रयत्न केला आहे, तरी देखील तुमची काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद.